Zero न्यूजच्या बातमीपत्रामध्ये आपलं सर्वांचं स्वागत. रिक्षाचालक नदीम खान याचा मृत्यू केवळ अपघाती नसून त्यामागे घातपाताची शक्यता, पोलीस अधीक्षकांना नातेवाईकाचे निवेदन. 20 सप्टेंबर 2025, वाळुंज बायपास, नगर सोलापूर रोड, अहमदनगर येथे नदीम अकबर खान, वय वर्षे 42, राहणार बाबा बंगाली या रिक्षाचालकाचा मृतदेह आढळून आला. सदरचा मृत्यू हा केवळ अपघाती नसून त्यामागे घातपाताची दाट शक्यता आहे. याबाबत पोलीस खात्यामार्फत सखोल चौकशी करण्यात यावी, अशा मागणीचे निवेदन पोलीस अधीक्षक साहेब अहमदनगर यांना देण्यात आले आहे. निवेदनावर मृतांचे नातेवाईक तसेच अल्तमश जरीवाला, प्रतीक बारसे, मतीन शेख, हुसेन सय्यद, मोहसिन शेख, सलीम शेख, साजिद खान यांच्या सह्या आहेत.
शनिचर के दिन शाम में 20 तारीख को मेरे भाई को वाळुंज फाटे पे किसने तो भी घात किया और पुलिस लोगों का कहना है कि मेरे भाई को हार्ट अटैक आया, मेरे भाई का एक्सीडेंट हुआ, लेकिन मेरे भाई का एक्सीडेंट नहीं हुआ। उसका रिक्शा 2 घंटे तक चालू था। मेरे भाई को किसी ने तो भी मारा, जानबूझकर उसको किसने तो भी मार दिया। उसकी मेरे भाई की किसी से दुश्मनी नहीं थी, लेकिन फिर भी उसको किसने तो भी मार दिया। प्यार प्यार में बहला फुसला के उसको वहाँ ले जाकर मार दिया मेरे भाई को। मेरे भाई को इंसाफ दिलाने के लिए हम साहब के पास आए। साहब बोल रहे हम लोग चौकसी करेंगे, लेकिन चौकसी में मेरे को मेरे भाई के लिए न्याय चाहिए, क्योंकि मेरा भाई बेकसूर है। उसने कभी किसी से कोई झगड़ा नहीं किया, कोई फसाद नहीं किया। हर गरीब की सबकी मदद करता था मेरा भाई। चलते फिरते लोगों की मदद करता था, गोर गरीबों की मदद करता था मेरा भाई। अपंग लोगों को रिक्शा में फ्री में छोड़ता था बिना पैसे का। और मेरे भाई का ऐसा कर दिया उन लोग ने। और मेरे भाई का एक्सीडेंट नहीं हुआ। अगर मेरे भाई का एक्सीडेंट होता तो उसका हाथ टूटता, उसका पैर टूटता। उसको सिर्फ एक ही जगह उसको चोट लगी है। उसको किसी ने तो भी रॉड से पीछे से मारा है। कोई हमारी मदद नहीं कर रहा। हमारी मदद करने के लिए आप सब साहब को हमने बहुत रिक्वेस्ट करे कि मेरे भाई को इंसाफ दिलाओ, लेकिन साहब बोल रहे कि तुम्हारे को बहुत इंक्वायरी करना पड़ेगी, हम सीसीटीवी फुटेज देखेंगे, हम हमारी तरफ से पूरी कोशिश करेंगे, आप भी हमको हमारे भाई के लिए न्याय दिलाओ। मेरा भाई बहुत अच्छा था, बहुत अच्छा था, लेकिन देखो ना अल्लाह का कैसा हो गया। अल्लाह ने उसको एक एक पल का भी मौका नहीं दिया। किसी ने उसको ऐसा लेकर चले गया कि उसने हमको बात भी नहीं किया। वो मेरा भाई सिर्फ बोला मेरे को, मैं 10 मिनट में आता। उसकी बीवी का बर्थडे था तो वो बोला तू रेडी हो, मैं 10 मिनट में आता हूँ। उसका पूरा फ़ोन लोकेशन सब चालू था और 20 मिनट के बाद उसका फ़ोन ही बंद हुआ। आधे घंटे के बाद मैंने फ़ोन ट्राई की तो डायरेक्ट पुलिस ने फ़ोन उठाए। 7:45 बजे मैंने सर का मेरे को फ़ोन आया था, ये कौन है, क्या है, मैंने सर को सब बताई। सर बोले उसका एक्सीडेंट हुआ, लेकिन ये एक्सीडेंट नहीं था, मेरे भाई को मार दिए किसी ने तो भी मेरे भाई की जान ले ली। क्योंकि मेरा भाई कभी किसी से झगड़ा नहीं करता था, कभी किसी को ऊंची आवाज़ में बात नहीं करता था। मेरे बहन को सबको बहुत जान लगाता था मेरा भाई। मेरे भाई को इंसाफ दिलाओ।
शनिवार दिनांक 20 तारीख आमचे सहकारी मित्र नदीम अकबर पठाण यांच्या वाळूंज बायपास येथे अपघाती असे मृत्यू झाल्याचे अशा दाखवले गेलं, परंतु हा अपघाती नसून हा एका घातपाताची एक घातपात झाल्या असल्याचा आम्हाला संशय आहे. तर यासाठी आम्ही आज सर्व त्यांचे मित्रपरिवार इकडे आई वडील त्यांच्यासमवेत मान्य अधीक्षक साहेब यांना मृत्यू हे ते मृत्यूचे चौकशी करण्यासंदर्भात त्याच्यावर एक सखोल चौकशी आणि त्या भागात जेवढे CCTV कॅमेरे आहे त्या चौकशी करण्यासंदर्भात त्याची तपासणी करण्यात यावी योग्य पद्धतीने, त्यासाठी आम्ही आज याच्या मागणी केली गेली आहे. धन्यवाद. शनिवार दिनांक 20 तारीख आमचे सहकारी मित्र नदीम अकबर पठाण यांच्या वाळूंज बायपास येथे अपघाती असे मृत्यू झाल्याचे अशा दाखवले गेलं, परंतु हा अपघाती नसून हा एका घातपाताची एक घातपात झाल्या असल्याचा आम्हाला संशय आहे. तर यासाठी आम्ही आज सर्व त्यांचे मित्रपरिवार इकडे आई वडील त्यांच्यासमवेत मान्य अधीक्षक साहेब यांना मृत्यू हे ते मृत्यूचे चौकशी करण्यासंदर्भात त्याच्यावर एक सखोल चौकशी आणि त्या भागात जेवढे CCTV कॅमेरे आहे त्या चौकशी करण्यासंदर्भात त्याची तपासणी करण्यात यावी योग्य पद्धतीने, त्यासाठी आम्ही आज याच्या मागणी केली गेली आहे. धन्यवाद.
20 तारीख को नदीम अकबर खान ये ऑटो चालवत होते आणि वाळूज तिथं ते पॅसेंजर घेऊन जात असताना वाळू नगर तालुका हद्दीमध्ये त्यांचं पोलिसांचं म्हणणं असं आलं की त्यांचा ॲक्सिडेंट झाला, परंतु ॲक्सिडेंट नसून हे मोठं घातपात आहे. त्यासाठी आम्ही सर्वजण, माझे सर्व मित्रपरिवार, त्यांचं परिवार, आम्ही सर्वजण येऊन पोलीस अधीक्षक साहेबांना भेटलेलो आहोत. तर ह्या मागं काय मोठं षडयंत्र असू शकतं असा आमचा पूर्ण संशय आहे. आम्ही अधीक्षक साहेबांना विनंती केलेली आहे की जिथे ते जेवढे CCTV कॅमेरे आहेत ते चेक करून आणि योग्य त्या पद्धतीने नगर तालुका पोलीस स्टेशनला कळवा की कोणत्या कलमा अंतर्गत हे गुन्हा दाखल केलं पाहिजे. कारण आता सिव्हिल हॉस्पिटलमधून रिपोर्ट काय आले असतील, पण त्या सिव्हिल हॉस्पिटलच्या रिपोर्टवर आमचा भरोसा नाही आहे. मी डायरेक्ट आक्षेप करतो, कारण काही ठिकाणी मॅनेज होण्याची शक्यता असते. त्या हिशोबाने पोलीस डिपार्टमेंटने एक मानवतेच्या दृष्टिकोनातून, न्याय मिळवून देण्याच्या दृष्टिकोनातून ह्या परिवाराकडे पाहिलं पाहिजे आणि ह्या परिवार
Zero news, it's news impact.